नमस्कार, मी प्रांजल. आपण पाहतात PM News Marathi. बातमी तर आपण पाहणार आहोत, पण त्यापूर्वी जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसाल तर खालील सबस्क्राईबचे बटन दाबून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अमृताहुनी गोड निश्चयाचा महामेरू, अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत असलेला हिमनग, सामाजिक तळमळ असलेला लोकप्रिय नेता दत्ताजीराव मसुरकर. हिमनग जसा पाण्यावरती थोडा असतो आणि पाण्याखाली प्रचंड मोठा असतो, जो की आपल्या डोळ्यांनी दिसत नाही, त्याचप्रमाणे व्यक्तिमत्व असलेले खोपोलीतील एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे दत्ताजीराव मसुरकर. खोपोली शहराच्या सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रातील जडणघडणीमध्ये एक सिंहाचा वाटा असणारे नेतृत्व आणि व्यक्तिमत्व म्हणजे दत्ताजीराव मसुरकर. एक सामान्य कुटुंबात जन्माला आलेले, गरिबीची परिस्थिती असताना गरिबीतून उच्च शिक्षण घेऊन खोपोली शहरात सलग 3 वेळा नगराध्यक्षपद भूषवणारे दत्ताजीराव मसुरकर. बालपणापासून त्यांचा आजपर्यंतचा जीवनाचा प्रवास हा संघर्षमय आणि आव्हानात्मक झालेला आपण पाहिलेला आहे. मसुरकर साहेबांनी अतिशय गरिबीत कष्टमय असे जीवन आपल्या कैलासवासी मातोश्रींच्या छत्रछायेखाली घालवले, परंतु तशाही परिस्थितीशी सामना करत उच्च शिक्षण पूर्ण केले. कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना प्रतिनिधी म्हणून निवडून येऊन नेतृत्व गुणाची चुणूक त्यांनी दाखवली. तदनंतर एक शिक्षक, एक कार्यकर्ता आणि आज सामाजिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या परिपूर्ण नेतृत्व म्हणून आपण दत्ताजीराव मसुरकर यांना पाहत आहोत. या 75 वर्षाचे त्यांचे संपूर्ण राजकीय आयुष्यमान तपासले तर एक नगरसेवक, KTSP मंडळ सदस्य, MIDC director, KTSP मंडळाचे अध्यक्ष, 3 वेळा खोपोली नगरपालिकेचे नगराध्यक्षपद, तसेच काँग्रेस आहे व नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यांनी अनेक विविध पदांवरती आपल्या कुशलतेने उत्तम प्रकारे काम करून पक्ष संघटना वाढीसाठी मेहनत घेतली आहे. या देशाचे सर्वसमावेशक नेतृत्व माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांचे ते कट्टर समर्थक म्हणूनच राजकारणात प्रामुख्याने मसुरकर साहेबांची विशेष ओळख निर्माण झाली आहे.
आज आपण विचार केला तर राजकारणात, समाजकारणात आपल्या अंगी कर्तृत्व व नेतृत्व असले तर जनता त्या नेतृत्वाला स्वीकारते. म्हणूनच मसुरकर साहेबांविषयी बोलायचे तर खोपोली शहरात त्यांनी राजकारणात स्वतःचे कार्यकर्ते तयार करून आपली एक वेगळी नेतृत्व ओळख जपली आहे. शहरात, तालुक्यात व जिल्ह्याच्या राजकारणात वेगळे अस्तित्व महत्त्व मसुरकर साहेबांनी निर्माण केले आहे. खोपोली शहरात व तालुक्यातील अनेक गोरगरीब लोकांना आर्थिक व मानसिकदृष्ट्या मदत करण्याचा त्यांचा छंदच आहे. खोपोलीच्या व तालुक्याच्या राजकारणात स्वतःचे असे कार्यकर्त्यांचे जाळे मसुरकर साहेबांनी तयार करून आपल्या सहकारी म्हणून काम करताना आपण पाहतो. विशिष्ट प्रकारचे गुण आपल्या जीवनात निर्माण करणारे व ते जीवनात उतरवणे यामुळेच बऱ्याच वादळी समस्यांना धैर्याने सामोरे जाऊन आपली राजकीय वाटचाल एकसंघ ठेवली. म्हणूनच आज ते खोपोली शहराच्या राजकारणातल्या उंच शिखरावर आरूढ झाले आहेत. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ व खोपोली नगर परिषद ही त्याची खरी कार्यक्षेत्रे. परंतु मसुरकर साहेबांनी खालापूर कर्जत तालुक्यात नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्यात आपल्या कर्तृत्व व नेतृत्व गुणांनी नावलौकिक मिळवला आहे. KTSP मंडळाच्या माध्यमातून परिसरातील विद्यार्थ्यांना पूर्वप्राथमिक ते पदवी शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचे संस्थेच्या विकासातील योगदान अत्यंत महत्त्वाचे आहे. सामाजिक व सांस्कृतिक क्षेत्रातही अनेक समाजभिमुख कामे त्यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. समाजातील जनतेला त्यांच्याबद्दल आत्मीयता व जिव्हाळा वाटतो, कारण ते प्रत्येकाच्या मदतीला धावतात व सुखदुःखात सहभागी होतात. राष्ट्रीय काँग्रेस पार्टी पक्षाच्या स्थापनेनंतर माननीय शरद पवार साहेबांची सक्रिय साथ देण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. कायम शरद पवार साहेबांचे खंदे समर्थक म्हणून ते कार्यरत आहेत. पवार साहेबांकडून कोणतेही काम करून आणण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊन त्यांचे नेतृत्व करण्याचे काम त्यांनी केले. त्याचबरोबर रायगडचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे साहेब, माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या साथीने सर्वच विकास कामे त्यांनी पूर्ण केली. त्याचाच परिणाम म्हणून खोपोलीचे तिसऱ्यांदा नगराध्यक्ष होण्याचा सन्मान त्यांना मिळाला. दत्ताजीराव मसुरकर यांनी कार्य करताना आपले पाय कायम जमिनीवर ठेवले. नम्रता, शालीनता, विनय, अभ्यासुवृत्ती, सामाजिक जाण यामुळे एक सुसंस्कृत व अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्यांचा उल्लेख होतो. दत्ताजीराव मसुरकर साहेबांना समाजसेवेची तेवढीच आवड असताना मराठी साहित्यामध्येही चांगल्या प्रकारे आवड असल्यामुळे त्यांनी 2005मध्ये कोमसापचे पहिले महिला संमेलन भरवले.
त्यासाठी कार्यक्रमासाठी त्यांनी योग्य ती भरीव मदत करून मराठी साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी व कुठेही मराठी साहित्य संमेलन असेल तर कोमसाप खोपोली यांना आर्थिक स्वरूपाचे असो किंवा इतर कोणती मदत असो ते खुल्या मनाने करत असतात. आयुष्यात आलेल्या अनेक अडचणींवर मात करत निश्चयाच्या जोरावर ज्यांनी यशाचे फळ मिळवले ते वारकऱ्यांचे सखे सोबती खोपोली नगरीचे माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसुरकर साहेब आहेत. यांची वारकरी संप्रदायासाठी त्यांनी अनेक दिंड्या वारकऱ्यांना आपल्या परीने राहण्याची सोय, चहा, नाश्ता, फराळ, जेवण अशा प्रकारे गेले अनेक वर्ष वारकऱ्यांच्या सेवेत ते हजर असतात. अध्यात्माची त्यांना असणारी आवड ही सुद्धा उल्लेखनीय अशीच बाब आहे. धार्मिक सांस्कृतिक कार्यातही ते सहभागी होतात. नियमितपणे चतुर्थीला महडला जाणे असो की पंढरपूरची नियमित वारी करणे असो, आपल्या परीने सामाजिक व धार्मिक कार्यात ते सढळ हाताने मदत करतात. मदत करताना कोणताही भेदभाव नाही. त्यांच्यातील या दातृत्व गुणामुळे आज ते सुखी समाधानी जीवन जगत आहेत. स्थानिक पातळीपासून तर देश विदेश व राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यांनी सर्व क्षेत्राचा अभ्यास केला आहे. आध्यात्मिक क्षेत्राची त्यांना आवड आहे. वारकरी म्हणून ते अनेक वेळा पायीदिंडीत सहभागी झाले आहेत. कोकणातून येणाऱ्या सर्व वारकऱ्यांचे मनोभावे स्वागत करून त्यांची व्यवस्था ते करतात. विठ्ठल मंदिर, ग्रामदैवत भैरवनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यामध्ये तन मन धन असा सक्रिय सहभाग त्यांचा आहे. यामागे सेवाभाव हाच त्यांचा व्यक्तिमत्वाचा गुण दिसतो. सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेऊन सर्व प्रकारची मदत व सहकार्य करण्याची त्यांची वृत्ती असल्याने आपली लोकप्रियता व आदर त्यांनी कायम जपली आहे. म्हणूनच त्यांची खोपोली शहरात समाजाची तळमळ असलेला म्हणून ओळख आहे. असे हे दत्ताजीराव मसुरकर अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहेत. त्यांचे कार्य पाहता त्यांना हिमनग ही उपमा सार्थ ठरते. हिमनगाप्रमाणे वरती एक सामान्य वाटणारे व्यक्तिमत्व अदृश्य रूपात प्रचंड महान व मोठे आहे. अमृताहुनी गोड निश्चयाचा महामेरू राजकीय धुरंधर दत्ताजीराव मसुरकर साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.